आज चतुर्थी ना, त्याची मौन व्रत धरलेलं आहे. आज मी हिला काही पण बोलू शकतो, है ना? तर हे बघा, इथं चालू इकडे स्वयंपाक आणि धरलेलं आहे मौन व्रत.
तिकडं तिकडं असताना कधी राजूरला बी नेलं नाही आणि इकडं असताना इथं बी नेलं नाही.
फोटो टाकू का? फोटो टाकू का सगळ्यांना? फोटो टाकू राजूरचे? पण आज जायचंय कामाला मला, जाऊ दे आज.
कामाला जायचंय.
मग
तुम्ही आठवा, विचार करा काल काय बोलले तर.
काय. नमस्कार, कसे आहात सगळे? मजेतच असाल. तर हे बघा, श्रुतीचा तिकडे स्वयंपाक चालू आहे. झालाय का मॅडम स्वयंपाक? भूक लागलेली मला. बोलायचं नाही काय? अरे हा, हिनं उपवास धरलेला आहे. ते आज चतुर्थी ना, त्याची मौन व्रत धरलेलं आहे. आज मी हिला काही पण बोलू शकतो, है ना? तर हे बघा, इथं चालू इकडे स्वयंपाक आणि धरलेलं आहे मौन व्रत. कैसा लागा मजाक? काय केलं सांग पटकन खायला. तुम्हाला वाटतं काय ही अशी ही शांत बसणार इथली? तुम्हाला वाटतं का ही शांत बसणार इथली? दिवसातून चार वेळा तर ओरडन माझ्यावर, नाही तर वरदवर, आणि ही शांत बसन का? आहे ना वरद? मम्मा ओरडती ना? काय केलं जेवायला? बोलती का?
मुगाची भाजी.
मुगाची भाजी. तेव्हा मला आवडती मूग, मुगाची सातळ बी आवडती मस्तपैकी. नाश्त्याचं काय हे बनवायला लागली का चुरमा? तेव्हा नाश्त्याला असा चुरमा बनतो आमच्या ते, एक नंबर लागतो, मला खूप आवडतो. आणि आज सोनू पण गेलेला नाही जिमला, म्हणून सोनू पण आज नाश्त्याला नाही, तर सोनूचा नाश्ता जिममध्ये होत असतो.
बरोबर आहे.
काय रे बा, काय कराल तू?
आज कसं आहे माहिती आहे का, जागच नाही आली. त्यातली त्यात आज चतुर्थी होती, म्हटलं चला आज घरीच राहू.
चतुर्थी होती पण का चतुर्थीला सुट्टी थोडी असती.
नाही, चतुर्थी चतुर्थी नाही धरली मी, पण म्हटलं चला कसं आहे.
गणपती बाप्पा नाराज होईल.
हा जरा अं, गणपती बाप्पा म्हणे आज जरा शांत निवांत झोप ये.
हम्म
आणि त्या
तर मग जातो का हिला घेऊन जातो का गणपतीला जातो?
गणपतीला जरा बघतो मी, कारण आज एवढी गर्दी असते ना. दगडूशेठ हलवे.
अरे आपल्याला माहिती आहे आता, हिला सांगाल बरं मित्रांनो मी की गर्दी असते आज, दगडूशेठ हलवायला जायचं म्हणती, पण आता
अरे तिथं देवाला जातोय, लोक पण तिथं देवालाच जात आहे, काहीतरी निमित्तानेच जात आहे, म्हणून तिथं गर्दी होती. उगा उगाच जाऊन काही उपयोग नाही ना, काहीतरी कारण आहे म्हणून जायचंय ना.
हो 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 तर मग एक काम करू आपण, उद्या इथे जाऊ आणि लवकर जाऊ ना.
नाही जाऊ दे,
का बरं उद्या गेल्यावर का गणपती बाप्पा तिथे राहणार नाही काय? कुठं चालले का ते बाहेर उद्या?
मला आज जायची इच्छा आहे ना.
इच्छेला मार गोळी.
नाही तर तू घे एक शांततेची गोळी. मौन याच्यामुळं म्हणत होतो की मौन व्रत धरला तर चांगलं राहील.
मला द्या,
माझ्या मनातली इच्छा होती मौन व्रत धरा एक दिवशी तरी, पण काय
मला द्या शंभर रुपये, मी जाते माझी माझी बसने.
शंभर रुपये शं
हा
शंभर रुपयामध्ये नाही, दोनशे रुपये जायला लागतात आणि दोनशे रुपये यायला लागतात रिक्षाने.
हा रिक्षाने.
तुम्हाला रिक्षा नाही जायचं मला,
हा,
मग
मी जाईल सिटी बसनी. मला माहिती आहे, मी काय पुण्यात पहिल्यांदा आली काय मी?
सिटी बस जाते आपल्याकडे, सिटी बस नाही जातात.
नाही जाते सिटी बस, पण विषय असा आहे की हिच्याकडून जाणं होईल का सिटी बसनी?
होईल होईल, मी पहिले फिरलेली आहे पुण्यामध्ये. मला काय
पहिले तू पहिलीला होती तेव्हा फिरले असेल, पहिले नाही
पहिले पहिला असताना कशाला येऊ बरं मी इकडं?
तू पहिलीला.
वा रे वा, मी आलेली अगोदर पुण्यामध्ये आणि याच्या अगोदर मी गेलेली आहे दगडूशेठ हलवाईला.
हम्म
मला तिकडचं माहिती,
बस तर मग आयुष्यात एकदा दर्शन झालं ठीक आहे ना. त्याला काय गणपती बाप्पा तेव्हा तसे होते, आता तेव्हा असे तर राहणार आहे.
पण मला आज जायचं ना,
काय श्रुती तू मला कामावर पण जायचंय.
आज जायचं म्हणून मी सकाळी पटकन आवरलं, साडी बिडी घातली म्हणून म्हटलं जावं.
तो विचारलं का मला? तू रात्री सांगितलं का मला?
मला नव्हतं माहित ना, माझा नवरा प्रत्येक गोष्टीसाठी मला नाही म्हणतो म्हणून.
तुला माहिती ना मी प्रत्येक गोष्टीसाठी नाही म्हणतो, प्रत्येक गोष्टीला मी
पण दे, देवा देवाच्या कामासाठी पण नाही म्हणते हे माहित नव्हतं मला.
काय हिला बोलायला लागलो जालन्याला जायच्या आधी आपण जाऊ, आता जालन्याला जायचंय तेव्हा जाऊ आपण, जाण्याआधी जाऊन येऊ. तसंच ते मॉलमध्ये पण जायचं, वरला थोडे कपडे आणायचे तर जाऊन येऊ म्हटलं. हे पक्कच ऐकतो काय आणस तुला कहून चड्डी फाटली तुझी, चड्डी तेव्हा कसं दाखवत चड्डी चड्डी फाटली दाखवत ते बळजबरीच फाडतो चड्डी आणि म्हणतो चड्डी फाटली. तर असं काही विषय आज मॅडमला जायचं तिकडे, पण मी तर काही घेऊन जाणार नाही कारण की मला एक काम सरळ सरळ
खरं सांगायचं म्हटलं ना, नवरा बी काही कामाचं नाही, भाऊ बी काही कामाचं नाही. याला पण म्हटलं की यांना जाऊ दे म्हटलं कामाला, आपण दोघं जण जाऊ म्हटलं. तसं पण नाही, घरी आहे.
त्याला काम आहे, त्याला व्हिडिओ काढायची, त्याला पण काम आहे, त्याला
ते पण म्हणतात त्याला काम
ठीक आहे, आपले व्हिडिओ झाल्यावर जाऊ आता.
व्हिडिओ
असं नसतं.
त्याला व्हिडिओ काढायचे.
व्हिडिओ झाल्यावर जाऊ ना.
<clears throat> व्हिडिओ झाल्यावर जो म्हणाला ना ते आता का लहान लेकरा सारखंच आता हे हे जायचं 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 जायचं, त्याचे काम होते मग जाय.
कोणता व्हिडिओ? मग अजून गर्दी होईल तिथं. सकाळी सकाळी गेलो असं
कोण म्हणे तुला सकाळी जास्त गर्दी असते तिथं.
काही नाही. त्या दिवशी ते ओम भाऊ गेले होते परीला शाळेत सोडताना नऊ वाजता, ते म्हणे कोणीच नव्हतं म्हणे मंदिरामध्ये.
परीला शाळेत सोडायला कुठं जाते माहिती आहे का ते?
त्या दिवशी पण चतुर्थी होती.
परीला शाळेत सोडायला इथून दोन किलोमीटर लांब जाते आणि इथून दगडूशेठ हलवाई आपल्यापासून नऊ किलोमीटर लांब आहे.
मग काय होतं, आहे ना पुण्यात, पुण्यामध्येच आहे ना, पुण्याच्या बाहेर नाही ना.
तर जाऊ ना मग, मी थोडी नाही म्हणतो, पण थोडा टाईम लागेल, जाऊ आपण. तर आज आहे मंगळ चतुर्थी, सगळ्यांना मंगळ चतुर्थीच्या खूप शुभेच्छा.
तिकडं तिकडं असताना कधी राजूरला बी नेलं नाही आणि इकडं असताना इथं बी नेलं.
फोटो टाकू का? फोटो टाकू का सगळ्यांना? फोटो टाकू राजूरचे? राजूरचे फोटो टाकू याच्यावर?
काय एकदा जाऊन काय उपयोग आहे?
काय आहे ना, किती बी केलं ना, अरे बा मला
जवळच्या जवळ असून काय फायद्याचं मग आपण जर रोज जाऊ शकत नाही, कामोकामी जाऊ शकत नाही म्हटल्यावर.
मला एक वाटतं किती बी केलं ना कमीच आहे, त्याच्यापेक्षा नाही केलं ना ते खूप चांगलं आहे. त्यापेक्षा काही करायचं नाही, काही नाही, जो चलता है वो चलने देने का. तसं काही विषय नाही. आता स्वयंपाक झालेला आहे, नाश्ता तयार झालेला आहे आणि आता आम्ही खाल्लं. मला जर खाल्ले नाही ते पडणार आहे, कारण की तिला तो उपवास आहे. खायला जेवायला तर भेटेल, मला काही पण प्रॉब्लेम नाही.
काही झालं तर उपास नाही ठेवत मी.
नाही सांगायला मी एक सगळ्यांना नाही, काही काही लोक तसे बी असतील ना आपल्याकडे बघणार की ज्यांच्या बायका त्यांना जेवायला देत नसेल भांडणं झाल्यावर.
मी उपाशी नाही ठेवत ना,
बर.
उपाशी ठेवून काय करू मी?
हम्म.
आता मी हे साडी घातलेला आता काय करू?
साडी घातलेली चांगली गोष्ट आहे, साडी घालत जा उलट, तू ड्रेसच घालते. मला तरी वाटतं की तो साडी घालायला, मला साडीच आवडते. तुला पहिल्यापासून माहिती आहे मला ड्रेस आवडत नाही.
तसं पण माझं ते हे बाकी आहे रक्षाबंधन,
हां ते करून घ्या, रक्षाबंधन तर बाकीच होतं ना तुझं. प्रॉब्लेम तुला जमलं नव्हतं रक्षाबंधनचं, आता तू रक्षाबंधनचं सेलिब्रेट करू शकते ना आज.
तर त्याच्यासाठी बी तुम्ही घरी नाही ना.
मी लेट जाणार आहे ना थोडं, दहाला जातो तर बारा वाजता जाणार आहे, कारण की मला काम बारा वाजता आहे ना.
त्या दिवशी राखी वगैरे सगळं आणलं होतं.
जेवण नाश्ता करून घेऊ, तू ताटगीट तयार कर, भाऊन ते आले खाली सगळे, मग खाली जाऊ राख्या बांधू. हम्म.
मग पण आज माझ्याकडे पैसे नाही बरं का.
पैशाचा विषयच नाही,
नाही आपलं रक्षाबंधन झालंय
पैसे
त्या दिवशी उगवलं नाही, ते तर आपण व्हिडिओसाठी केलं होता रक्षाबंधन,
अगोदर.
हा ॲडव्हान्समध्ये झाला होता आपला.
ॲडव्हान्स मध्ये झाला होता. हा, सेम जे ओवाळतं तेच ओवाळलं होतं, ॲडव्हान्स मध्ये झालं होता. पण ज्या दिवशी मान होता त्या दिवशी तर बाकी होता. तर त्या दिवशी मी स्पेशल तयारी केली होती, पण आता ती तयारी पण उकवली.
हा त्या दिवशी
राख्या बिख्या सगळं आणलं होतं.
सगळं आणलेलं आहे, पण काय आता ते बघ राखी पण तुम्हाला दाखवतो.
राख्या आणल्या होत्या, सगळ्यांनी जाऊन आणली.
हे बघ, याच्यात राखी आहे, आता काढलं तर वरत मागेन, त्यामुळे काढून दाखवत नाही मी डायरेक्ट. आता व्हिडिओ आहे मी तर राख्या बांधतानाच चालू करतो आता. तर चला भेटतो तुम्हाला मी थोड्या वेळात, आवर लवकर. नमस्कार, राम राम, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? आज नवीन वाक्य वापरला, आज बघू म्हटलं सकाळ सकाळी असं फ्रेश वातावरण वाटतंय आणि बोर असं वाटत नाही, आभाळ आलेलं आहे, पाऊस पण थोड्या वेळात येईनच आता असं वाटतंय मला. खूप आभाळ आलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा दाट आभाळ आलेले, पाऊस तर येणारच आहे. खूप छान वातावरण होतं आमच्या इकडं.
हे बा, आभाळ तर खूप आलेलं आहे, मस्त छान वातावरण आहे इकडं. तर कशा आहात सगळे? श्रुती हाय,
हाय.
वरद फ्लाइंग किशी. हम्म, वरदची माझी अंघोळ सोबत झाली आज. काय केलं आज जेवायला मॅडम?
आज का ते हे घेवडा घेवडा ची भाजी,
घेवडा. व काय असतं घेवडा?
ते त्याला राजमा पण म्हणतात.
राजमा. मला राजमा चावल खायची होती, राजमा ठेवायला पाहिजे, तू सगळे केले वाटतं.
अहो ते हे ते ते काय वाळलेले आहे का? कवळे शेंगा होत्या त्या घेवड्याच्या शेंगा होत्या त्या बाजूच्या काकूंनी दिल्या होत्या, त्यांच्या शेतातून आल्या होत्या.
हो का? बघू बघू.
तर इतकी भाजी शिजायली.
राजमा चावल. अगं बाई, राजमाचा कलर चेंज झाला.
कलर म्हणजे ते पहिलंच हे होतं ना, कवळं होतं ना, ते पांढरा होतं.
हम्म, हो का?
हम्म.
तर मित्रांनो, विषय असा आहे की आमचं रक्षाबंधन सेलिब्रेट झालेलं आहे, पण आम्हाला शूट घ्यायला काही वेळ भेटला नाही. रात्र झाली, लाईट पण गेली, त्यामुळे आम्ही काही शूट घेतला नाही. म्हटलं आता परत परत लांब व्हिडिओसाठी, त्यामुळे म्हटलं जाऊ दे, सण आहे करून घेऊ. तीन दिवस लेट झाला कारण की श्रुतीला प्रॉब्लेम होता, त्यामुळे करता नाही आला. पण नंतर आम्ही सेलिब्रेट केला. आणि तर श्रुती, कोणाकोणाला राखी बांधली?
सगळ्यांनाच बांधली, जेवढे होते तेवढे. ओम भाऊ, सुदर्शन भाऊ, अं, ते रवी दादा, रामदादा, सगळ्यांनाच, सगळ्यांच्या वाट्याच्या आणल्या होत्या ना तेव्हा.
हो का? आणि तुझा सगळ्या जणांनी मानलेला भाऊ कुठे आहे तुझा? सोनूचं नावच नाही घेतलं तू.
हा मग आता सोनू तर आहे, सोनू सगळ्यांनाच माहिती आहे, सोनू सोनू तर असणारच ना.
हम्म. आणि तिकडे काय करायली त्याच्यात?
ते वरची टाकली भाजी फिक्की शिजायला, त्याला पण ते झाली.
हो का? काय म्हणला?
एवढं त्याचं फोन मध्ये लक्ष असून पण आमच्या बोलण्याकडे लक्ष आहे. माझा शब्द बिलकुल रिपीट करतो तो लगेच.
पाव. तर आवरा मॅडम पटपट, आज जायचंय कामाला मला, जाऊ दे आज.
येडावाय. कामाला जायचंय.
मग
तुम्ही आठवा विचार करा, काल काय बोलले तर.
काय?
काल बोलले गणपतीला जाऊ, तर काल काय म्हणले नाही तिथं गर्दी असन गर्दी असन गर्दी असन, आणि आज आज लगे कामाला चालले.
हा श्रुती, तो पण मला जायचंय.
मग म्हणे नाही, काल काय म्हणले उद्या जाऊ असं बोलले.
काय? मला जायचंय श्रुती.
काल बोलले की उद्या जाऊ.
हो, पण तू आता नाट नको लावू, मला जाऊ दे कामाला, कारण की आता नंतर आपल्याला सुट्ट्याच पडणार दहा वीस दिवस आपल्या तिकडं गावाकडं, तर त्यामुळे सुट्ट्याच पडणार.
पण ठीक आहे ना, मग मी तुमचा एक दिवस समजून घेतलं, तुम्ही मग आता माझं नाही समजू शकत का?
नाही, कामाच्या बाबतीत नाही.
तर हे बा या असा विषय आहे. आता कामाला काल सुट्टी होती, कारण कारण मला काम का काल काम होतं आणि परवा दिवशी पण सुट्टी होती, कारण की परवा दिवशी खूप गर्दी होती मार्केटला, त्यामुळं आणि काम पण नव्हतं मला. पण आता आज जावं लागणार. तर ही म्हणते की मला इकडे घेऊन चाल. हिला थोडं पण समजत नाही का आता कसं सांगू, आता सुट्ट्या पडणार नाही सुट्ट्या, आता गावाकडे गेल्यावर किती सुट्ट्या होणार आहे
पण तिथं जास्त वेळ थोडी लागणार. मी तुम्हाला म्हणते सकाळी पटकन चला, एक एक दोन तासाचं काम आहे फक्त.
काय बरं. तू सगळ्याला एकदा फ्लाइंग किशी दे बरं, फ्लाइंग किशी दे इकडं बघ, फ्लाइंग किशी दे ना. तू शंभो केली, कोणासोबत केली शंभो? इकडं बघून बोल, फ्लाइंग किशी दे. सगळ्या आवडतं बरं तू सगळ्यांना. Thank you म्हण, thank you म्हण ना. इकडं बघून, माझ्याकडं बघ, माझ्याकडं. हां गुड बॉय. गंध मिटवला तू, मिटवला. माझ्यासारखा टिक्का लावला त्याला पण मिटवून टाकला त्यानं. हो, आम्ही इन्स्टाला एक कॉन्सेप्ट व्हिडिओ टाकला, यूट्यूबला व्हिडिओ टाकला. तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. आम्ही आता तसे व्हिडिओ कंटिन्यू बनवू आणि असे बनवू की जे काही म्हणजे चांगलाच उद्देश त्याचा, असं काही वाईट नाही आहे. आणि बरेच लोक कमेंट करतायत की इन्स्टाला कमेंट करतायत की तुम्ही समजा आता डिलिव्हरी बॉयला कमी नका समजा, असं तसं विषय तो नाही आहे. जी रियालिटी झालेली आहे, जी घडलेली गोष्ट असते, जी घडलेलं आहे, भरपूर मी अनुभव बघितलेले आहे, तेच त्या व्हिडिओमधून आम्ही मांडलेलं आहे की एक डिलिव्हरी बॉय म्हणजे नवरा बायको असतं, त्यांचा डिवोर्स होतो घरच्यांमुळं, तिच्या त्या मुलाच्या मुलीच्या घरच्यांचे वाद असतात, त्यामुळे त्यांच्या हे होतं, डिवोर्स होतो. आणि मुलगा त्याच्याकडे असतो सांभाळायला आणि त्याला आहे ना तो चांगल्या जॉबला असतो पहिले, पण त्या काय आहे घरच्या कारणामुळे त्याचा जॉब सुटलेला असतो, तर तो डिलिव्हरी बॉयचं काम करतो. डिलिव्हरी बॉयचं काम चांगलं आहे, कारण की मी बी घरी लोकांच्या घरी जाऊनच सर्व्हिस देतो. मी पण टाटा स्कायमध्येच काम करतो, टाटामध्ये मी पण लोकांच्या घरी जाऊनच सर्व्हिस देतो. तर माझा काय असा उद्देश नव्हता की नाही का डिलिव्हरी बॉयला कमी समजायचं का काय काय, तसं काहीच विषय नाही आहे. तुम्ही कमेंट प्लीज असं करू नका आणि ते व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण की आम्ही तुम्ही जर तुम्हाला जर तो व्हिडिओ आवडला तर आम्ही तसे अजून व्हिडिओ बनवू. आणि राहिला दुसरा एक मुद्दा, तर मम्मीनी आणि पप्पांनी आमच्यासाठी, आमची तर देवघर आहे पण देवघरात देवच नाही आमच्या, एक फक्त लक्ष्मीचा फोटो आहे. तर मम्मी आणि पप्पांनी देवघरामध्ये साठी देव देव घेतलेत, खूप असे देव घेतलेत. आहे ना श्रुती? अन्नपूर्णा देवी आहे, गणपती आहे, तुझ्यासाठी याच्यासाठी घेतले देव, हे येऊन खेळतो त्या देवघराला. तर त्याच्यामध्ये अन्नपूर्णा देवी आहे, विष्णू भगवान आहे, गणपती आहे, नाग नाग पण आहे, हा हंबा आहे, हंबा हंबा पण आहे आमच्या याच्या देवघरात.
आंबा आहे
आणि अजून काय घेतलं श्रुती?
विठ्ठल रुक्मिणी.
विठ्ठल रुक्माईची मूर्ती पण आहे. आणि अजून बहुतेक देवीची पण मूर्ती आहे ना वाटतं,
हे खंडोबा सांगितलं.
खंडोबा. आणि स्वामींची स्वामींची मूर्ती पप्पा म्हणले की याच्यात ठेवत नसते देवघरात, तर कोणाकोणाला म्हणजे माहिती आहे त्याबद्दल सांगा स्वामींची मूर्ती.
आपण तसं तुम्हाला आता दाखवूच ना, आम्ही जाणार आहे.
तर आम्ही स्वामींचे एक फोटो आणणार आहे आता जालन्याला गेल्यावर, तिकडनं तिकडनंच आणणार आहे, कारण की इथं नको म्हटलं, तिकडूनच घेऊ मी सगळे देव एक सोबतच. तर कमेंटमध्ये सांगा की स्वामींची मूर्ती खरंच ठेवत असते की नसते देवघरात, म्हणजे तसं आम्हाला हे करायला. आणि नक्की सांगा हा विषय बरं, कारण की मला पण स्वामींची खूप मला स्वामीला मी दर गुरुवारी स्वामीला जातो, हे हे करतो हा. आणि दररोज कामाला जाताना मंदिर लागतं, मंदिरात दर्शन पण घेतो मी. हे बघा वरदची बॅट, नवीन बॅट आणली काल त्याला, छान आहे नवीन बॅट आणली त्याला काल. तर श्रुती तुला काय माहिती आहे का स्वामींची मूर्ती का ठेवत नाही का? आणि
नाही, पण मी सगळीकडं जे बघितलंय ते हेच बघितलंय, फोटोज बघितलाय त्यांचा ठेवलेला. आणि ते इथं पण म्हणजे त्यांच्या त्या केंद्रामध्ये पण फोटोज असतो वाटतं मोठ, म्हणजे मी जास्त नाही गेलेले पण.
फोटोज असतो केंद्रात पण फोटोज असतो. मी गेलेलो आहे, मला माहिती आहे केंद्रात पण फोटोज असतो, पण आता काय विषय काय माहिती, कमेंटमध्ये सांगते ना. आता भरपूर जण आहेत, हां भरपूर जण आहेत की स्वामींची भक्ती करतात, आपले व्हिडिओ पण बघतात, ते तर सांगन ते आपल्याला.
आणि फोटो असतो आणि पादुका असतात वाटतं.
तर चला व्हिडिओ काही जास्त लांब होत नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हाईप पाठवायला विसरू नका. तुम्ही हाईप पाठवणं खूप कमी केलेलं आहे. परत बाय कर तू, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, ते हाय बाय कर, नाही करणार श्रुती बाय.
बाय.
तर चला बाय बाय. ए बाय कर, बाय कर, बाय केलं, बाय केलं, C you.
See you.